नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. महायुतीला भरघोस यश या निवडणुकीत मिळालेलं आहे आणि त्याच नंतर मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण हा महायुतीचा हे पाहणं आता गरजेचं ठरणार आहे. अनेक चर्चांना जे ते उधाण आलेलं आहे आणि याच संदर्भात आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आमदार shambhuraj desai आहेत. आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. सर, काय सांगाल, भरघोस यश मिळालंय, पहिले त्या यशाबद्दल काय सांगाल?
एवढं प्रचंड यश महायुतीला महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने आणि मतदार बंधू भगिनींनी दिल्याबद्दल महायुतीच्या वतीनं आणि शिवसेना पक्षाच्या वतीनं माननीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी महाराष्ट्रातल्या जनतेचे आभार मानलेले आहेत. आम्ही सुद्धा सर्व आम जनतेचे एवढं चांगलं बहुमत, प्रचंड बहुमत दिल्याबद्दल मनापासून आभार मानतो. आणि जो जाहीरनामा, जो वचननामा, जे आश्वासन या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातल्या जनतेला महायुतीच्या वतीनं आम्ही दिलेलं होतं ते पूर्ण करण्यासाठी, त्याच्यावर अंमलबजावणी करण्यासाठी सरकार स्थापन झालेल्या पहिल्या दिवसापासून आम्ही सर्वजण कामाला लागू आणि निश्चितपणे आमचं दिलेलं प्रत्येक वचन, दिलेलं प्रत्येक आश्वासन हे निश्चितपणे आम्ही या ठिकाणी येणाऱ्या काळात पूर्ण करू.
आशा होती की असा निकाल लागेल, म्हणजे भरघोस मतांनी विजय आला.
बघा तुम्ही, जेव्हा मागं आम्ही एक वेगळी भूमिका 2-2.25 वर्षापूर्वी माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली घेतली आणि तेव्हा सभागृहामध्ये पहिलं भाषण राज्याचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे साहेबांनी जे केलं त्या भाषणामध्ये साहेबांनी सांगितलं होतं की देवेंद्र फडणवीस साहेब आणि मी, आम्ही कारण त्यावेळी अजितदादा महायुतीमध्ये सामील झालेले नव्हते, त्यावेळचं माननीय शिंदे साहेबांचं सभागृहामधलं वक्तव्य आहे की फडणवीस साहेब आणि मी महायुतीचे 200 पेक्षा जास्त आमदार निवडून आलो. म्हणजे तेवढी मेहनत ह्या दोघांनी घेतली, दादांनी पण घेतली. त्यामुळं एवढं मोठं यश हे निश्चितपणे महाराष्ट्रातल्या जनतेनं या नेतृत्वाकडे पाहून, म्हणजे माननीय दादा आहेत, माननीय शिंदे साहेब आहेत, माननीय फडणवीस साहेब आहेत, ह्या सगळ्यांनी, सगळ्या महायुतीतल्या सगळ्या घटक पक्षांनी, सगळ्या कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली त्याचं फळ या निवडणुकीमध्ये मतदारांनी आम्हाला महायुतीला दिलेलं आहे.
आता मुख्य प्रश्नावरती येतो, मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण?
अजून मुख्य प्रश्न नव्हताच का तुमचा?
नाही, नाही, हा मुख्य होता.
बर, घ्या, हा विचारा.
मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण?
मुख्यमंत्री पदाबाबतीतला निर्णय माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि माननीय अजितदादा पवार साहेब हे तिघ जण एकत्र बसतील, चर्चा करतील आणि याच्यातला निर्णय घेतील.
नक्कीच, पण तुम्हाला काय वाटतं की कोणता नेता या तिघांपैकी मुख्यमंत्री?
प्रत्येक पक्षाला वाटत असतं, शिवसैनिक म्हणून आम्हालाही वाटतं की आमचे मुख्य नेते मुख्यमंत्री व्हावेत. भाजप म्हणून भाजपच्या नेत्यांना वाटतं की त्यांच्या पक्षाचे नेते, भाजपचे नेते माननीय फडणवीस साहेब व्हावेत. त्यामुळं हे जरी असलं तरी मी सांगतोय ना, महायुतीमध्ये रस्सीखेच, चढाओढ, लॉबिंग असं काहीही नाही मुख्यमंत्रीपदासाठी. हे तीन नेते एकत्र बसून यातला खेळीमेळीत चर्चा करून योग्य निर्णय घेतील.
पण हे आता आमदारांपर्यंतच नाही राहिलं तर कार्यकर्ते देखील आता ग्राउंडवर उतरले, तर महाआरत्या सुरू आहेत, साकडं घालतायत.
हे बघा, प्रत्येक नेत्याचे चाहते असतात, समर्थक असतात, वेलविशर असतात. आपापल्या परीनं प्रत्येकजण प्रयत्न करत असतो, आपल्या भावना व्यक्त करत असतात. कारण जे लोकप्रिय नेते असतात त्या लोकप्रिय नेत्यांच्या बाबतीतच जनतेमधनं अशा पद्धतीच्या उत्स्फूर्त प्रतिसाद येतो किंवा उत्स्फूर्त प्रतिक्रिया येत असतात. साहजिक आहे ते. जो तो आपापल्या नेत्याला, आपाप ते ज्यांना चाहतात त्याला, ते त्यांचे जे ते ज्यांचे समर्थक आहेत त्यांना संधी मिळावी म्हणून व्यक्त होत असतात. हे काय म्हणजे ठीक आहे ना, प्रत्येकाला ती स्वातंत्र्य आहे असं व्यक्त व्हायचं.
त्याचबरोबर असे ह्या चर्चा सुरू असतानाच आता मध्ये रामदास आठवले यांनी दिल्लीमध्ये वक्तव्य केलंय की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फार चांगलं काम महाराष्ट्रामध्ये केलं, त्यांनी आता केंद्रात यावं, त्यांना अमित शहा आणि मोदीजी जे आहेत ते चांगल्या प्रकारे या ठिकाणी जागा देतील असं.
आठवले साहेबांचं ते व्यक्तिगत मत असू शकते. आमच्या पक्षातला निर्णय काय घ्यायचा शिवसेनेतला, तो आमचा अंतर्गत प्रश्न आहे आणि आम्ही तो अधिकार माननीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांना दिलेला आहे. त्यामुळे आठवले साहेबांचं ते व्यक्तिगत मत असू शकतं. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे, त्याप्रमाणे ते बोलले असतील, त्याच्यावर मला काय अधिक भाष्य करायचं नाही.
ते असं देखील म्हणालेत की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे थोडेसे नाराज देखील आहेत.
आता ते काय म्हणाले ह्याच्यावर माझं उत्तर तुम्ही विचाराल तर माझी आठवले साहेबांची भेट झालेली नाही, त्यामुळं माझी जर त्यांची भेट झाली तर मी त्यांना विचारतो, तुम्ही कधी म्हणजे तुम्हाला कसं जाणवलं, हे का कसं जाणवलं, कशावरून तुम्ही म्हणताय. त्यामुळं हा त्यांचा व्यक्तिगत विषय असू शकतो, व्यक्तिगत मत असू शकतं. शिवसेनेच्या मताशी त्याचा काही, शिवसेनेच्या धोरणाशी त्याचा काही संबंध नाही.
बरं सर, तुम्ही म्हणत आहात की एकमताने हा संपूर्ण निर्णय होईल, पण जर मुख्यमंत्री पदासाठी अडीच अडीच वर्ष जर मिळाली तर ती घेतली जातील का?
जर तरच्या प्रश्नाला उत्तर देण्यात काही अर्थ नाही. आणि मी म्हणलं ना साहेब, आम्ही आमदार आहोत, आम्हाला हा अधिकारच नाही ह्याच्या बाबतीत भाष्य करायचा. यातला निर्णय मान्य शिंदे साहेब, मान्य फडणवीस साहेब आणि मान्य अजितदादा हे तिघं बसून घेतील यातला निर्णय. त्यामुळं आम्ही आमदारांनी आता काही बोलणं किंवा दुसऱ्या तिसऱ्या कोणी काय बोलण्यापेक्षा हे तिघजण एकत्र बसतील आणि त्यातनं खेळीमेळीत चर्चा करून ह्यातनं योग्य निर्णय घेतील.
त्यामधूनच आता विरोधक कुठेतरी असे म्हणत आहेत की शिंदेचा जो आहे तो वापर करण्यात आला, त्यांना हवं तेव्हा मुख्यमंत्री पद देण्यात आलं, परंतु आता त्यांना मुख्यमंत्री पद देण्यात येणार नाही असं.
त्यांना म्हणाव, आमच्या घरात डोकावून तुम्ही बघू नका.
तुमचं तुमच्या महाविकास आघाडीमध्ये काय चाललंय ते पहिलं बघा. तुमचा किमान विरोधी पक्ष नेता तरी होतोय का हे पहिलं, कायदा काय सांगतो, विधिमंडळाचे नियम काय सांगतात, संसदीय आयुध काय सांगतात याच्याकडे पहिलं बघा. तुमचा विरोधी पक्ष नेता सुद्धा होऊ शकत जर नसेल तर तुम्ही आमच्यात मुख्यमंत्री कोण होणार, आम्हाला कधी संधी मिळणार, तुम्ही आमच्यात कशाला डोकावून बघताय म्हणाव. आमच्या घरातलं आम्ही एकत्र बसून चर्चा करून त्यातनं अत्यंत खेळीमेळीत योग्य निर्णय घेऊ. तुम्ही तुमचं बघा म्हणावं, आमच्या डोकावून बघायची तुम्हाला गरज नाही.
तुमचं स्वतःचं वैयक्तिक मत काय? नाही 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 सर, नाही नाही, तो वाला नाही, आता हे वेगळं विचारतोय.
सांगितलं ना साहेब, किती वेळा विचारताय?
जर विरोधी पक्ष नेताच नसेल तर मजा काय राहिली सभागृहामध्ये?
सदस्य आहेत ना त्यांचे. विरोधी पक्ष नेता जर समजा नियमात संख्याबळ नसेल आणि त्याप्रमाणे जर होऊ शकत नसेल, मला माहित नाही त्यातला नेमका नियम काय आहे, पण त्यांचे सदस्य आहेत ना. आणि आम्ही कसं आहे, आम्ही पूर्ण तयारीची शासनाचं काम करू. विधिमंडळामध्ये असेल, विधिमंडळाच्या बाहेर असेल, विरोधक ज्या सकारात्मक सूचना करतील त्या सुद्धा आम्ही या ठिकाणी विचारात घेऊ. विरोधासाठी विरोध त्यांनी जर करायचा प्रयत्न केला तर त्याला सुद्धा त्या पद्धतीने आम्ही उत्तर देऊ. त्यामुळे सगळ्या बाजूनं सरकार अतिशय प्रभावीपणे या 5 वर्षात महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार काम करेल.
धन्यवाद सर.
धन्यवाद दादा, अभिनंदन, अभिनंदन.
आपल्यासोबत आमदार shambhuraj desai होते. त्यांच्या माध्यमातून थेट अशी प्रतिक्रिया देण्यात आली आहे की उद्या कोणत्याही पक्षाचा जो आहे तो उमेदवार असेल किंवा आमदार असेल त्याला ही अपेक्षा असते की त्याच्याच नेत्याला जे आहे ते मुख्यमंत्रीपद मिळावं. त्याच पद्धतीने त्यांनी प्रतिक्रिया दिली की आमच्या शिवसेनेचं मुख्यमंत्री पद जे आहे ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाच मिळावं. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात लोकमत.